नमस्कार, मी शेख उजमा सलीम. नुकतीच माझी पी एस I या पदी निवड झालेली आहे. मी बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातून आली आहे. चार महिन्यांची असताना माझ्या वडिलांचं छत्र हरवलं, परंतु आईनं खचून न जाता सांभाळ करून मला इथपर्यंत आणलं. माझी आई ही जिल्हा परिषद शाळेत खिचडी बनवण्याचं काम करते. अ, माझा कौटुंबिक संघर्ष हा खूप मोठा आहे, परंतु चार पाच वर्षापासून जे एम पी एस सी करते ना, तो संघर्ष हा माझा त्या संघर्षापेक्षाही जास्त मोठा ठरलाय. दोन हजार एकोणीसमध्ये मी एम पी एस सी करायला सुरुवात केली. दोन हजार वीसची पी एस आयची परीक्षा दिली. तीन वर्षानंतर दोन हजार तेवीसमध्ये माझा निकाल लागला आणि दुर्दैवानं माझं सिलेक्शन राहून गेलं. परंतु वेटिंग लिस्टमधून माझं सिलेक्शन होणार याची मला खात्री होती. अ, जे मुलं पी एस आयला जॉईन करत नाहीत त्यांच्या जागी नंतर खा- जे प्रतीक्षा यादीत मुलं असतात त्यांचं सिलेक्शन केलं जातं. यासाठी आम्ही भूक तहान विसरून कंटिन्यू पाठपुरावा करत होतो, परंतु आम्हाला प्रशासनात काही मदतच मिळत नव्हती. अ, एके दिवशी मंत्रालयात गेलेलो असताना प्रमोद पाटील सरांच्या मदतीनं आम्ही रोहित दादांना भेटलो. आज दादा इथं आलेले नाहीयेत, परंतु दादांनी आम्हाला त्यावेळी खूप मदत केली. अ, दादांनी आम्हाला मदतीचा विश्वासही दिला आणि आमचं म्हणणं जे आहे ते सगळं अ, व्यवस्थितपणे ऐकून घेतलं. दादांनी आम्हाला गद्रे साहेबांकडे नेलं. साहेबांनीही डीजी ऑफिसला कॉल केला आणि प्रतीक्षा यादी लवकरात लवकर लागावी यासाठी अ, विनंती केली. अ, अठरा मार्च रोजी आमची प्रतीक्षा यादी झाली आणि आम्ही सतरा जण पी एस I झालो. अ, तसेच गृह विभागाचे जे सचिव आहेत अमोल पाटणकर सर, त्यांनी आम्हाला खूप मदत केली. यासाठी मी अ, माननीय रोहित दादा आणि माननीय पाटणकर सर यांची खूप खूप आभारी आहे. अ, साहेब, मी तुम्हाला एक विनंती करते की जे एम पी एस सीचे निकाल आहेत ते लवकरात लवकर लागण्यात यावेत. त्याच्यानंतर त्यांना नियुक्त्या सुद्धा लवकर द्याव्या आणि जे वेटिंग लिस्टमधून मुलांचे पुन्हा सिलेक्शन होतात त्याचीही प्रोसेस फास्ट व्हावी यासाठी एक कायदा करण्यात यावा. अ, साहेब, मी जरी आज पी एस I झाले तरी सुद्धा इथे समोर माझ्या मैत्रिणी आहेत जे की अ, रड रडत होत्या आता स्टेजच्या मागे. अ, याचं कारण असं आहे की आयोगानं जो ग्राउंडचा क्रायटेरिया आहे तो खूप टफ केला आहे, जो की मुलींसाठी खूप अवघड आहे. दोन हजार एकवीसला दीड वर्ष भेटून सुद्धा एकशे बारा जागांपैकी फक्त चौसष्ट मुली पास झाल्या. एकीकडे आपण महिला सबलीकरणाच्या गोष्टी करतो आणि दुसरीकडे महिलांचं खच्चीकरण होत आहे आणि वीस वर्षांमध्ये हे पहिल्यांदाच होत आहे. साहेब, तुम्हाला विनंती आहे की या मुद्द्याकडे तुम्ही आवर्जून लक्ष द्यावं. मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमची आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.